Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील नऱ्हे परिसरातील खाडेवाडी येथील एका गोडाऊनवर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा टाकून एक कोटी एकोणचाळीस लाखांचा गुटख्याचा साठा जप्त केलाय. यामध्ये काही कच्चा माल देखील पोलिसांनी जप्त केलाय. त्यामुळे या ठिकाणी गुटखा तयार करण्यात येत असल्याचा संशय आहे. या प्रकरणी पोलिसांनी परराज्यातील चार जणांना अटक केली असून या प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पुष्पेंद्र अकबाल सिंग वयवर्ष सत्तावीस, सुनील पत्थन सिंग वयवर्ष पंचेचाळीस, चंदन अजयपाल सिंग वयवर्ष बत्तीस, सर्व राहणार नऱ्हे, मूळ राहणार उत्तर प्रदेश, मुकेश कालुराम गेहलोत वयवर्ष अठ्ठावीस, राहणार आंबेगाव, मूळ राहणार राजस्थान अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. तर आरोपींचा साथीदार निलेश लनवानी वयवर्ष चाळीस, राहणार नऱ्हे याच्यावर सिंहगड रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी रात्री नऱ्हे भागातील खाडेवाडी येथे एका गोडाऊनमध्ये गुटख्याचा साठा असून तिथून पुणे शहर आणि परिसरात गुटखा वितरित होत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार युनिट दोन सामाजिक सुरक्षा विभागासह इतर पथकांनी त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी पोलिसांना गुटख्याचा साठा आढळून आला. पोलिसांनी एका विशिष्ट प्रकारच्या गुटख्याची अठ्ठ्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांची दोनशे सात पोती आणि पाच लाख शहात्तर हजार रुपयांचा दुसऱ्या प्रकारच्या गुटख्याची वीस पोती जप्त केली. तसेच काही कच्चा माल देखील जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.